आता माझं नाव चिमण किसन पऱ्हे, राहणार वरखेड, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. या गावी मी मोलमजुरी म्हणजे शेती व्यवसाय करतो. माझी स्वतःची घरची कोणती दृष्टिकोनातून जमीन नसल्यामुळे मी लोकांची मोलमजुरी करू शकतो. व तसेच आता ह्या जाग्यावर आपले तेलतुंबडेबाई वारले, एक महिना झालेला आहे. तरी त्यानंतर त्यांच्या दहाव्याच्या टायमाला आपले बंटीजी आलते, बरीचशी मंडळी बी होती. आता ती मंडळी असल्यानंतर आपलं कोणी आपलं त्यांचे त्यांचे स्थानिक स्थायिक पाहुणे असून मी बाकीच्या दुसरीकडे साईडला बसेल होतो. बसेल असताना बंटीजींना एक सूचना दिली की बा कोणत्याही गोष्टीत कोणाची चोरी करायची नाही, कोणाचे लबाड बोलायचं नाही, तंबाखू खायची नाही व कोणासंग लबाड बोलू नये, असे त्यांनी बाकीच्या लोकांना पब्लिकला सूचना दिल्यानंतर ते माझ्या स्वतःच्या कानात गोष्ट उतरली. उतरून मी असं माझ्या मनाला असं वाटलं की लोक सांगतील आणि आपण ऐकायचं, पण नाही, बंटीजीनं सांगितलं म्हणजे आंबेडकरने सांगितलं, बुद्ध महाराजांनी सांगितलं, असं आपल्याला बाकीचे एक दोन प्रश्न म्हणजे मला थोडेसे हृदयातून चांगले वाटले. म्हणून मी तेव्हापासून माझी जी चालू होती भाकर खाणे, तंबाखू खाणे, कामाला जाणे, पण मी त्या बाबतीत तंबाखूचा व्यक्त करून सनी मी लगेच निर्धास्त सोडून दिली. मला कुठल्याही प्रकारची तंबाखू खायची नाही, एवढं बोलतो मी आणि आपले प्रश्न मी जागेवरच थांबून जात आहे.